लोकसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडल्यानंतर सोलापुरातील रामवाडी गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये EVM ठेवण्यात आले आहेत. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येकी 3 स्ट्रॉंग रूम असून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. त्या CCTVच्या माध्यमातून स्ट्रॉंग रूमवर लक्ष ठेवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपाचे पदाधिकारी काही दिवसांपासून गोदामाबाहेर मुक्कामी आहेत. लोकसभेची मतमोजणी 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी 14 टेबल असणार आहेत. माढा लोकसभेच्या मतमोजणीसाठी देखील तेवढेच टेबल असतील. सध्या EVM ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमजवळच मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनाकडून 1,500 अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे. सध्या EVM ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम बाहेर त्रिस्तरीय पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलाय. सुरुवातीला राज्य पोलीस, मध्यभागी राखीव पोलीस आणि स्ट्रॉंग रूमजवळ केंद्रीय पोलीस आहेत. 24 तास त्यांच्याकडून त्या ठिकाणी बंदोबस्त दिला जात आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनाही गोदामाच्या गेटजवळ मंडप मारून देण्यात आला आहे. रूममधील CCTVमधील हालचाली त्यांना त्या ठिकाणी पाहता येतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान स्ट्रॉंग रूममध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही त्या ठिकाणी जाता येत नाही, असेही निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. काही तांत्रिक बिघाडामुळे मतमोजणीवेळी एखादे EVM प्रयत्न करूनही उघडत नाही. यापूर्वी अनेकदा अशा अडचणी आल्या आहेत. EVM मधील मतांची मोजणी करताना एखादे मशीन उघडलेच नाही तर त्यावेळी VVPAT मशीनमधील पक्षनिहाय चिठ्ठ्या मोजून त्या मशीनचा हिशेब सर्वांसमोर मांडला जातो. त्यामुळे एखादे EVM मतमोजणीच्या वेळी उघडले नाही तर काहीही अडचण येत नाही, असे निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आता 7 दिवसांवर असून 4 जूनला सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 1,500 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होईल. त्या दिवशी अंदाजे सायंकाळी 6 ते 6:30 पर्यंत मतमोजणी संपेल, असे उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश नेहराळी यांनी सांगितले.